Manikrao Kokate यांच्याबाबत आज कोर्टामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे आणि Nashik कोर्टाच्या या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला कोर्ट स्थगिती देणार का? शिक्षेला कोर्टानं स्थगिती न दिल्यास माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद आणि त्यांची आमदारकी सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी सध्या वाढलेल्या आहेत. तर Nashik सत्र न्यायालयामध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेबाबत स्थगितीचा निकाल दिला जाण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटे यांनी स्वतः आणि त्यांच्या भावाच्या नावावर 10% कोट्यामध्ये कमी उत्पन्न दाखवलं होतं आणि सदनिका बळकावली होती. मात्र इतर ठिकाणी त्यांनी उत्पन्न अधिक दाखवलं होतं. याचा तपास करण्यात आला, ही तफावत दिसली आणि यामध्ये कोकाटे दोषी आढळल्यानं Nashik कोर्टानं त्यांना दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा ठोठावलेली आहे. त्याविरोधात कोकाटेंनी कोर्टामध्ये याचिका केली, त्याचा आज निकाल आहे. कोर्ट माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि काय सध्या नेमकं या संदर्भात Nashik मध्ये सुरू आहे, थेट जाऊया आपण Nashik मध्ये आमचे प्रतिनिधी योगेश खरे जोडले गेलेले आहेत आपल्याबरोबर. योगेश, आज सत्र न्यायालयामधली ही सुनावणी आहे जिल्हा न्यायालयामध्ये, काय नेमकं आता या संदर्भात घडामोडी सध्या Nashik मध्ये घडतात?
Nashik मध्ये माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा स्थगित शिक्षा झाल्यापासून त्यांना स्थगितीसाठीचे मिळवण्याचे प्रयत्न हे कोकाटे समर्थक या ठिकाणी करताना दिसत आहेत. आणि कोकाटे विरोधक जे आहेत, ज्यांनी तुकाराम दिघोळे यांनी ही याचिका आता ते स्वर्गीय तुकाराम दिघोळे यांनी याचिका 1995 मध्ये केलेली होती आणि त्यानंतर आत्ता हा निकाल आलेला आहे. तर त्यांची मुलगी, तुकाराम दिघोळेंची मुलगी, या शिक्षेला स्थगिती मिळू नये यासाठी सातत्यानं प्रयत्न करते. तिने यापूर्वीसुद्धा सत्र न्यायालयामध्ये ही स्थगिती दिली जाऊ नये अशी हरकत या ठिकाणी नोंदवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ती हरकत तिथं नोंदवली गेली नव्हती, ती फेटाळण्यात आली होती. हायकोर्टात जाण्याचा सल्ला देण्यात आला होता. हायकोर्टामध्ये सुद्धा याबाबतची याचिका हरकत जी आहे ती नोंदवण्यात आलेली आहे. मात्र अजूनपर्यंत त्यावर कुठलेही हे करण्यात आलेले नाही.
अगदी योगेश असे संपर्कात राहा.
ती सुनावणी 5 मार्चला होणार आहे. मात्र आत्ताची